नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण नागपंचमी सणाबद्दल माहिती बघणार आहोत. श्रावण महिन्यातला पहिला सण नागपंचमी. या दिवशी घरोघरी दे नागदेवाची पूजा केली जाते. श्रावण शुद्ध पंचमीस नागपंचमी हे व्रत केले जाते. श्रीकृष्णाकडून कालियामर्दन झाला तो दिवस म्हणजे नागपंचमी अशी पूर्वापार परंपरा आहे. कालियासारख्या प्रचंड नागाचा महापराभव दिन नागपूजा करून साजरा करतात. त्यामुळे कालियामर्दनाचे चित्र नागपंचमी दिवशी पूजतात. या संपूर्ण महिन्यात आपण महादेवाची भक्तिभावाने पूजा करतो, त्यांच्यासोबत सापाची पण पूजा करतो. या सणाला भावासाठी उपवास केला जातो. ज्यांना भाऊ नाही त्या स्त्रिया नागाला भाऊ मानून त्याची पूजा करतात. नागाची पूजा केल्याने शंकराचे पण आशीर्वाद आपल्याला मिळतात. शंकरदेव आपल्या गळ्यात वासुकी नाग धारण करतात. या दिवशी नागाची व तिच्या पिल्लांची पूजा केली जाते. दोन हजार चोवीसमध्ये नागपंचमी ही नऊ ऑगस्टला आली आहे. आपल्याला भावासाठी उपवास आठ ऑगस्टला करायचा आहे व तो नऊ ऑगस्टला सोडायचा. हा उपवास जास्ती करून स्त्रिया करतात. ज्यांना भाऊ आहे त्यांनी हा उपवास करा किंवा ज्यांना भाऊ नाही त्यांनीही हा उपवास केला तरी चालतो. भावाच्या आयुष्यात सगळं चांगलं व्हावं म्हणून हा उपवास केला जातो. घरात पूजा करताना नाग नागिन व त्यांची पिल्लं यांचं चित्र काढून त्याची पूजा करतात. त्या फोटोसमोर दूध, पाणी, बेलपत्र, दुर्वा, आगाडा यांची यांना वाहून नागदेवाची पूजा करायची असते. नैवेद्यामध्ये पुरणाचे दिंड तसेच ज्वारीच्या लाह्या ठेवतात. या पूजेमागे एक कथा आहे. सत्येश्वरी नावाची एक देवी होती. सत्येश्वर हा तिचा भाऊ होता. सत्येश्वराचा मृत्यू नागपंचमीच्या आदल्या दिवशी झाला. या दुःखामध्ये सत्येश्वरी देवी खूप दुःखी झाल्या. त्यांनी अन्नपाणी सोडले होते. नागदेवांनी जेव्हा सत्येश्वरी देवीला दर्शन दिले तेव्हा नागामध्ये त्यांचा भाऊ त्यांना दिसला. तिने नागदेवाला भाऊ मानले. तेव्हा नागदेवांनीही तिला वचन दिले. ते असे होते, जी बहीण भाऊ म्हणून माझी पूजा करेल तिचं मी रक्षण करेल. या दिवशी स्त्रिया हातावर मेहंदी काढतात. ते का? तर जेव्हा सत्येश्वरीला वाटते की आता आपला भाऊ आपल्याला सोडून जाईल तेव्हा ती नागदेवांकडून वचन घेते. तेव्हा नागदेव तिला वचन देतात. ते म्हणतात, मी नेहमी तुझ्यासोबत राहीन. तेव्हा वचन देताना सत्येश्वरी देवीच्या हातावरती काही वेड्यावाकड्या खुणा उमटतात. त्यामुळे ह्याचं प्रतीक म्हणून हातावर मेहंदी काढतात. तर नागपंचमीला झाडाला झोके बांधले जातात. ते का? तर सत्येश्वरी देवी जेव्हा भावाला शोधायला जंगलामध्ये जातात तेव्हा झाडांच्या फांद्यांमध्ये अडकून त्या पडतात. तेव्हा तिथं नागदेवता येतात व तिच्या भावाच्या सत्येश्वरच्या रूपात त्यांना दर्शन देतात. तेव्हा त्या खुश होतात व झाडाला झोके घेतात. तो झोका जसा जसा वर जातो तसतशी आपल्या भावाची प्रगती होते.
व जसजसा खाली येतो तसतशी आपल्या भावाच्या आयुष्यातली संकटे दूर जातात. नागपंचमी दिवशी शेतकरी शेतामध्ये नांगर चालवत नाहीत. त्यामागेही एक दंतकथा आहे. ती अशी की एका गावात एक शेतकरी होता. तो नागपंचमी दिवशी नेहमीप्रमाणे नांगर घेऊन काम करायला शेतात गेला. नांगरताना त्याचा नांगर हा शेतातील वारुळाला लागतो व त्यातील जी नागाची नागकुळे असतात ती मरतात. काही वेळाने नागिन वारुळापाशी येते. वारूळ बघते तर तिला वारूळ दिसत नाही व पिल्ले पण दिसत नाहीत. तिला नांगराला लागलेलं रक्त दिसतं आणि तिला समजतं की या शेतकऱ्याच्या नांगरानेच तिची पिल्लं मेलेली आहेत. तो राग मनात ठेवून ती शेतकऱ्याच्या घरी जाते. शेतकऱ्याच्या सगळ्या कुटुंबाला व शेतकऱ्याला दंश करते. त्याबरोबर सगळे मरून पडतात. पुढे तिला असं समजतं की त्या शेतकऱ्याची मुलगी परगावी आहे. तिला पण दंश करायला ती नागिन जाते. तिथे गेल्यावर तिला असं दिसतं की त्या मुलीने पाटावर नाग नागिन व त्यांची नऊ नागकुळं काढलेली आहेत. त्यांना दूध लाह्यांचा नैवेद्य दाखवलेला आहे. फूल दुर्वा आगाडा वाहिलेला आहे. चंदन वाहिलेलं आहे आणि ती मनोभावे डोळे झाकून त्यांची पूजा करत आहे. ती पूजा पाहून नागिन संतुष्ट होते. चंदनात लोळते, दूध पिऊन समाधान पावते. ती मुलगी जेव्हा डोळे उघडून नागिनीला बघते तेव्हा ती तिला विचारते, तू कोण आहेस? त्यावर नागिन तिला बापाची हकीकत सांगते. मुलीला खूप वाईट वाटतं. मग तिने आईबाप जिवंत होण्याचा उपाय विचारला. त्यावर नागिनीने तिला अमृत दिले. ते अमृत घेऊन मुलगी माहेरी येते. सगळ्यांच्या तोंडात अमृत टाकते. तोच सगळी माणसं जिवंत होतात. बापाला तिने झालेली हकीकत सांगितली. बापाने तिला विचारले, हे व्रत कसे करायचे? त्यावर तिने व्रताचं विधी वडिलांना सांगते व शेवटी म्हणते की जरी तुम्हाला इतका व्रत करता नाही आलं तरी तुम्ही नागपंचमी दिवशी काही चिरू नये, त तळू नये, कापू नये, चुलीवर तवा ठेवायचा नाही, लोखंडी भा भांडी वापरायची नाहीत, शेतात नांगर चालवायचा नाही किंवा काही खणायचं नाही. एवढं जरी केलं तरी या उपवासाचे फळ तुम्हाला मिळेल. मग तिचे वडीलही हा व्रत करू लागतात. तर ही होती शेतकऱ्याची कहाणी. या नागपंचमीला जर काही चुका न करता तुम्ही हा उपवास केला तर त्याची फळं तुम्हाला नक्कीच चांगले मिळतील. नागपंचमीला शक्यतो स्त्रियांनी केस धुवायचे नसतात. उपवासाला भगर खायची नसती. तसेच उपवासाचे पदार्थ हे तुपात बनवायचे, सोयाबीन तेल, सूर्यफूल तेल हे वापरायचे नसते. जर सगळे नियमधर्म पाळून तुम्ही हा उपवास केला तर त्याची शुभफळेही तुम्हाला तसेच तुमच्या भावालाही नक्की मिळतील. हा व्हिडिओ पाहून तुम्हाला नक्कीच नागपंचमीची पूर्ण माहिती व नागपंचमी उपवास करण्यामागची कारणे कळली असतील. तर अशाच चांगल्या माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला सगळ्यांना नागपंचमीच्या शुभेच्छा. धन्यवाद.